ऋषी पंचमीनिमित्त महिलांनी जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथील तापी नदी पात्र, जळगाव शहरातील मेहरून परिसर गणेश घाट यावरती ऋषी पंचमी हा सण आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता साजरा केला गेला असून ऋषी पंचमी सणानिमित्त महिलांनी मेहरून येथील गणेश घाटावर पूजा केली आहे. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी भाद्रपद महिन्यात ऋषी पंचमी हा सण साजरा केला जातो. सात दगडांची पूजा करून सात ऋषींच्या नावे ही पूजा अर्चा केली जात आहे. त्यामुळे परिवारातील परिवारावरील संकट व इडापिडा दूर होते अशी भावना असून आज ऋषी पंचमीनिमित्त भाविकांनी यावेळी पूजा केली आहे.